माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आणि देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं आगमन होत आहे. आपण सर्वजण त्यांचं स्वागतासाठी सज्ज राहूया.
माहेराची खुण गाठ ही, आहेराची दिली भेट ही, ताई मिळणार आता तुला तुझ्या खात्यावर थेट ही.
मुख्यमंत्री Majhi Ladki Bahin योजना टप्पा दोन निधी वितरण समारंभाचा शुभारंभ या ठिकाणी होतोय. माननीय मुख्यमंत्र्यांचं आगमन कार्यक्रमस्थळी झालेलं आहे. आपल्या मोबाईलचा टॉर्च लावून आपण त्यांचं स्वागत करूया.
भरारीला तुझ्या मिळाली वाट ही, नारी शक्तीला नवी प्रेरणा. मुख्यमंत्री Majhi Ladki Bahin योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना.
आपल्या मोबाईलचा टॉर्च लावून आपण माननीय मुख्यमंत्र्यांचं स्वागत करूया.
अरे आली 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 लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. संसाराची आता चिंता मिटू दे, चेहऱ्यावरी तुझ्या हसू फुटू दे.
आपल्या लाडक्या बहिणींवर पुष्प वर्षाव करत करत सन्माननीय मुख्यमंत्री मंचाकडे येत आहेत.
निर्धाराने चाल तुझी वाट तू, जीवनात आनंदाची लहर उठू दे. आता येतील सुखाचे दिस, नको होऊस मनी उदास. आहे सरकार पाठी तुझ्या आहे, जनकल्याणाचा आहे ध्यास. मिळतील आता तुला सुखाचे दोन घास, तुझ्या जगण्याला मिळेल चालना. हो. आली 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 लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना.
महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री आणि महाराष्ट्रातल्या कोट्यवधी बहिणींचे लाडके भाऊ माननीय नामदार श्री एकनाथजी शिंदे, समस्त नागपूरकरांचं श्रद्धास्थान असलेले केंद्रीय मंत्री माननीय नामदार श्री नितीनजी गडकरी,
माहेराची खुण गाठ ही, आहेराची दिली भेट ही.
नागपूरकरांना आपल्या परिवारातलेच एक वाटणारे आणि महाराष्ट्रात भरभरून विकास कार्य करणारे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस आणि
ताई मिळणार आता तुला तुझ्या खात्यावर थेट ही. भरारीला तुझ्या मिळाली वाट ही, नारी शक्तीला नवी प्रेरणा.
पोलादी नेतृत्व ज्यांचं आहे असे माननीय नामदार महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार,
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना.
त्यांच्याबरोबरच माननीय नामदार श्रीमती अदितीताई तटकरे सुद्धा आहेत. सगळ्यांनी मोबाईलचा टॉर्च ऑन करायचा आहे.
अरे आली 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 लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना.
गाण्याचा आवाज
संसाराची आता चिंता मिटू दे, चेहऱ्यावरी तुझ्या हसू फुटू दे, निर्धाराने चाल तुझी वाट तू.
महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री, महाराष्ट्रातल्या कोट्यावधी बहिणींचे लाडके भाऊ माननीय नामदार श्री एकनाथजी शिंदे, समस्त नागपूरकरांसाठी श्रद्धास्थान असलेले आमचे नेते केंद्रीय मंत्री माननीय नामदार श्री नितीनजी गडकरी, महाराष्ट्रातला आप-, आपल्या नागपूरकरांना आपल्या कुटुंबातले एक वाटणारे आणि महाराष्ट्रासाठी असंख्य विकास कामं करणारे उपमुख्यमंत्री माननीय नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस, कणखर नेतृत्व असलेले माननीय नामदार श्री अजितदादा पवार,
चालना आली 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 लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना.
माननीय नामदार श्रीमती अदितीताई तटकरे या सगळ्यांचं आगमन झालंय. मोबाईलचा टॉर्च लावून आपण त्यांचं स्वागत करूया.
ए आली रे आली लाडकी, माहेराची खुण गाठ ही, आहेराची दिली भेट ही, ताई मिळणार आता तुला तुझ्या खात्यावर थेट ही, भरारीला तुझ्या मिळाली वाट ही, नारी शक्तीला नवी प्रेरणा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. अरे आली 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 लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना.
आपल्या मोबाईलचा टॉर्च लावून आपण माननीय मुख्यमंत्र्यांचं स्वागत करूया. इतकी सुंदर योजना ज्यांनी आपल्याला दिली,
संसाराची आता चिंता मिटू दे, चेहऱ्यावरी तुझ्या हसू फुटू दे, निर्धाराने चाल तुझी वाट तू, जीवनात आनंदाची लहर उठू दे.
लखलखते हिरे जणू काही जमिनीवर आलेत असं त्यांना वाटलं पाहिजे, म्हणून आपण मोबाईलचा टॉर्च लावून त्यांचं स्वागत करूया.
आता येतील सुखाचे दिस, नको होऊस मनी उदास, आहे सरकार पाठी तुझ्या आहे, जनकल्याणाचा आहे ध्यास. मिळतील आता तुला सुखाचे दोन घास, तुझ्या जगण्याला मिळेल चालना. हो.
आली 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 लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. ताई मिळणार आता तुला तुझ्या खात्यावर थेटही, भरारीला तुझ्या मिळाली वाटही, नारी शक्तीला नवी प्रेरणा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. अरे आली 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 लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. संसाराची आता चिंता मिटू दे, चेहऱ्यावरी तुझ्या हसू फुटू दे, निर्धाराने चाल तुझी वाट तू, जीवनात आनंदाची लहर उठू दे. आता येतील सुखाचे दिस, नको होऊस मनी उदास, आहे सरकार पाठी तुझा आहे, जनकल्याणाचा आहे ध्यास. मिळतील आता तुला सुखाचे दोन घास, तुझ्या जगण्याला मिळेल चालना.
महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब,
आली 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 लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना.
नागपूर जिल्ह्याची आन बान शान माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, पश्चिम महाराष्ट्राचे नेते, राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा यांचं आगमन आज आपल्या महिलांच्या कार्यक्रमात झालेलं आहे. जोरदार टाळ्या वाजवून आपल्या तिन्ही लाडक्या भावाचं स्वागत करा.
ए आली रे आली लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना.
सर्व महिला स्वागत.
माहेराची खुण गाठ ही, आहेराची दिली भेट ही, ताई मिळणार आता तुला तुझ्या खात्यावर थेट ही, भरारीला तुझ्या मिळाली वाट ही, नारी शक्तीला नवी प्रेरणा.
आणि जेव्हा पाहुणे मंचावर येतील त्यावेळी लाईट लावायचा आहे. इथे स्टेजवर आल्यावर सर्व आपलं अभिवादन त्यावेळी स्वीकारतील. आपण त्यांना आपल्या बचत गटाच्या पद्धतीने welcome करूया. या ताई.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. अरे आली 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 लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना.
माननीय मुख्यमंत्री मुख्य मंचाकडे येण्यासाठी निघालेले आहेत. समोरच्या महिला मोबाईलचा टॉर्च लावून स्वागत करूया. सगळ्यांनी मोबाईलचा टॉर्च लावून स्वागत करायचं आहे.
संसाराची आता चिंता मिटू दे, चेहऱ्यावरी तुझ्या हसू फुटू दे.
माननीय मुख्यमंत्री आणि आपले समस्त अतिथी मुख्य मंचाकडे येण्यासाठी निघालेले आहेत.
निर्धाराने चाल तुझी वाट तू, जीवनात आनंदाची लहर उठू दे.
ते मुख्य मंचावर आले की सगळ्यांचे मोबाईलचे टॉर्च ऑन झाले पाहिजेत आणि त्यांचं स्वागत करायचं आहे.
आता येतील सुखाचे दिस, नको होऊस मनी उदास. आहे सरकार पाठी तुझ्या आहे, जनकल्याणाचा आहे ध्यास. मिळतील आता तुला सुखाचे दोन घास.
टॉर्च दाखवून स्वागत करूया. महिला, इकडच्या महिला, महिला.